आणि मग आज मी तुम्हाला विचारतोय जसं तुम्ही इथे बसलेला हा पहिला वर्ग शेतकरी आहे दुसरा वर्ग आपला युवा याला जोडून घेऊया ही दुसरी जात जी दुसरी जात युवा आहे आज मी ते तीस वर्षाचा इथे तरुण आहे मी तुम्हाला आज शेतकरी बांधवलं विचारत आहे तुम्हाला वाटतं का जी माझ्या वर्षाची मुलं मुली आहेत तुमची जी पुढची पिढी आहे त्यांनी शेती करावी त्यांनी कृषी क्षेत्रात यावा असं वाटतं तुम्हाला वाटतं कोणाला का नाही वाटत तू जरा सांगा का नाही तर आम्ही शेती करावी शेतमाला भाव नाही पुढे खताचा भाव वाढत चालला अजून कांद्या निर्यात बंदी अजून दुधाला भाव नाही बरोबर आहे हे सगळे हे सगळे प्रॉब्लेम तुम्हाला दिसत आहेत तुम्ही पक्का केलेला आहे की माझी पिढी किंवा तुमची मुलं हेनी शेतीत यावं नाही हे तुम्हाला वाटत या सरकार जर असलं आपले डोक्या बसलं तर मग तुम्ही मला सांगा तुमच्या मुलांनी पुढे जायचं कुठे आम्हाला पर्याय कुठचा असतो एमआयडीसी बरोबर ना गेल्या दोन वर्षामध्ये गेल्या अडीच वर्षामध्ये एक तरी नवा उद्योग एक तरी प्रायव्हेट उद्योग एक तरी रोजगार ह्या महाराष्ट्रात आलेला तुम्ही ऐकलाय का कुठे गेले सगळे वेदांत फॉक्स फोन गेलो कुठे एअरबस टाटा गेलो कुठे बलरथ पार्क गेलो कुठे मेडिकल डिवाइस पार्क गेला कुठे रिन्युएबल एनर्जी पार्क गेला कुठे वर्ल्ड कप ची फायनल गेली कुठे त्या दिवशी महाराष्ट्रात कोणीतरी येऊन बोललं होतं की पुत्रप्रेमामुळे शिवसेना फुटली आणि पुत्री प्रेमामुळे राष्ट्रवादी काँग्रेस फुटली मग काही पुत्रप्रेमामुळे आपण वर्ल्ड कप नव्हतो हरलो कोणाच्या हट्टामुळे आपली वर्ल्ड कप फायनल गेली होती गुजरातला पवार साहेब जेव्हा तिथे बसले होते वर्ल्ड कप ची फायनल आपल्या वानखेडे वर आणली होती आणि पण जिंकलो होतो या महाराष्ट्राची मातीची कश्मा हाय आहे स्वाभिमानी महाराष्ट्र आहे गुजरातची माझं काही भांडण नाही गुजरातची माझं काही वैर नाही माझी ही भूमिका नेहमी राहिली की जे ज्या राज्याला मिळालं पाहिजे ते मिळालंच पाहिजे मग लडाखचे अधिकार असतील ते त्यांना मिळाले पाहिजेत आसामचे असतील ते त्यांना मिळालंच पाहिजे मणिपूर शांत झालं पाहिजे केरळला जे काही के मिळतं ते मिळालंच पाहिजे बिहार असेल गुजरात असेल त्यांचं त्यांना मिळालंच पाहिजे पण मला राग ह्या गोष्टीचा येतो की ह्या भाजपाने जे आमच्या इकडच्या तरुणांचा हक्काचा आहे हातातला घास त्यांनी घेतलेला आणि गुजरातच्या घासात घेतलेला आहे तिथे मला राग घेतो ह्याचा मला राग आणि दुःख आहे आणि त्याचा आपल्याला हा बदल घडवायलाच लागेल देशात परिवर्तन घडवायला लागेल विजयी